पक्षामध्ये, पक्ष कार्यालयामध्ये ती जिनी लावणी सादर केली ती शिल्पा शाहीर ही आमच्या महिला ग्रुपची व्हाईस प्रेसिडेंट आहेत व अनेक जे आर्टिस्ट आमच्या पक्षामध्ये आहे त्यांनी आपापल्या कला सादर केल्या त्या ठिकाणी. त्यांच्यामध्ये जे कलागुण आहे त्यांनी आमच्या लोकांसमोर सादर करावे व आपल्या महाराष्ट्राची लावणी म्हणजे आपल्या महाराष्ट्राचं हे आहे, मुख्यमंत्र्याच्या समोरही लावणी होते. असं वावगं असं मलाही अनेक फोन आले, <laughs> वावगं असं काहीच नाही, फक्त पाहणाऱ्याची नजर कशी आहे ते महत्त्वाचं आहे असं मला सांगायचं वाटतंय.
दरम्यान हा व्हिडिओ अतिशय अस्वस्थ करणारा असल्याचं सुप्रिया सुळेंनी म्हटलं. अशा गोष्टी करण्यासाठी पक्ष पवारांकडून काढून घेतला अशी टीकाही त्यांनी केली. तर शरद पवारांनी जपलेल्या पक्षाचे त्यांनी 12 वाजवलेत अशी टीका आमदार Jitendra Awhad यांनी केली.
अतिशय अस्वस्थ करणारी तो व्हिडिओ आहे, कारण का आम्ही राजकीय पक्ष आहोत, लोकांची सेवा करण्यासाठी, धोरण ठरवण्यासाठी तो पक्ष आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रात आज शेतकरी किती अस्वस्थ आहे, महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार, शेतकऱ्याचं आयुष्य उद्ध्वस्त झालेलं आहे महाराष्ट्रात आज. आणि तेव्हा हा एका राजकीय पक्षाचा असा व्हिडिओ येतो, हे प्रचंड अस्वस्थ आणि वेदना देणार आहे.
म्हणजे ज्या पक्षाला पवार साहेबांनी हाताखांद्यावर वाढवलं, जो पक्ष घराघरात आपला पक्ष म्हणून लोकांनी नेला, घड्याळ निशाणी घराघरापर्यंत गेली, तो एक तो चोरून नेला आणि त्या चोरलेल्या पक्षाच्या कार्यालयात काय कुठली लावणी म्हणाले, या पक्षाचेच 12 वाजवून टाकले.
दरम्यान या प्रकरणाची प्रफुल्ल पटेलांनी दखल घेतली. संबंधित प्रकार निषेधार्ह असल्याचं म्हणत प्रफुल्ल पटेलांनी पदाधिकाऱ्यांना खडसावलं. या प्रकरणी योग्य ती कारवाई केली जाईल अशी प्रतिक्रिया त्यांनी ABP माझाला दिली आहे.